इथल्या महाराष्ट्रातील यंत्रणेवरती दबाव आणून कुठंतरी marathi माणसांना कमकुवत करत आहे.
जो GST maharashtra देतोय त्याची एकदा आकडेवारी बघा, 30-1 हजार करोडचा GST आपण देतोय. आपण दुसऱ्या राज्यांमध्ये जाऊन कामं करत नाही, आपल्याकडे येत आहेत काम करायला.
राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आलेत, ते marathi माणसाच्या हितासाठीच एकत्र आलेत असं माझं म्हणणं आहे.
आणि यालासाठी हे येऊन देत नाही आहे, मोर्चा होऊन देत नाही आहे. मध्यरात्री येऊन उचलायचं, जेलमध्ये टाकायचं, जेलमध्ये जागा नाही म्हणून त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं आहे.
ते मी राजकारणच म्हणेल, कारण मी कॉमन पीपल आहे. मी तर ह्या पक्षाच्या बाजूने नाही, त्या पक्षाच्या बाजूने नाही.
की marathi लोकांना एकजूट दाखवत नाही आहेत का, तर हेच आहे.
आपल्या marathi लोकांना उद्योगधंद्यात येते यशस्वी होऊन देत नाही आहे. आपल्याला त्यांनी बावलं बनवलेलं आहे की आपण कुणाच्या तरी अंडर काम करायचं.
मीरा भाईंदरमध्ये जे झालं त्याबद्दल मी maharashtra सैनिकांचं अभिनंदन करतो.
ते पद्धतीचे मोर्चे काढून देणं किंवा अटक करणं हा फायदा नाही आहे. marathi लोकांचा आवाज आहे तो पोचेल तिथपर्यंत.
आमच्या साहित्यिकांचा, आमच्या भाषेचा अनादर झाला तर जसं राजसाहेब म्हणले तसं कानफटीतच बसेल.
तुम्ही जर तुमच्या भाषेचा आदर केला नाही, तुम्ही तुमची संस्कृती जर टिकवली नाही, तर तुम्ही महाराजांचा इतिहास कसं सांगणार?
marathi माणसासाठी सगळ्यात पहिलं महाराष्ट्रासाठी एकत्र या, तुमच्याकडनं महाराष्ट्राला अपेक्षा आहेत.
यांना एकत्र येऊ नये, marathi माणसाची एकी दिसू नये यासाठी त्यांनी घाबरून GR रद्द करायची नामुष्की सरकारवर आली.
सरकारला marathi माणूस एकत्र नकोच.
हे एक आपला देश आणीबाणीकडे, हुकुमशाहीकडे चाललेला आहे असंच हे एकंदरीत परिस्थिती आत्ताची राज्याची आहे.
सध्या महाराष्ट्रात मराठीलाच विरोध केला जात आहे. त्याचबरोबर 5 जुलैला जे ठाकरे बंधूंचा मेळावा झाला त्याच्यानंतर ठाकरे बंधू एकत्र येणार हे सुद्धा म्हटलं जात होतं. आता पुढे निवडणुका आहे तर ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रावर त्याचा काय परिणाम होऊ शकतो? त्यानंतर आज सकाळी मीरा भाईंदरमध्ये मोर्चा निघणार होता, तो मोर्चा रद्द करण्यात आला किंवा त्या मोर्चाला थांबवण्यासाठी मनसे नेते अविनाश जाधव यांना अटक करण्यात आली. त्याचबरोबर खासदार दुबे यांचं marathi भाषेसंदर्भातलं marathi लोकांबद्दल केलेलं वक्तव्य यावरती लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे, महाराष्ट्रात मराठीला विरोध का केला जातो आहे, या संदर्भात आज आपण लोकांशी चर्चा करणार आहोत. चला या विषयावर लोकांशी चर्चा करूया. एकंदरीत सध्याची महाराष्ट्रात परिस्थिती आहे की महाराष्ट्रात मराठीलाच विरोध केला जात आहे. एकंदरीत तुम्ही बघितलं असेल 5 तारखेला जो मोर्चा निघणार होता त्याच्या बदल्यात सभा झाली आणि ती अतिशय त्या सभेला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. तुम्हाला त्या सभेबद्दल काय सांगायचं आहे? तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू एकत्र आले तर महाराष्ट्रावर काय परिणाम घडू शकतो?
ठाकरे बंधू एकत्र आल्यावर महाराष्ट्रामध्ये आत्ता जी marathi माणसाची गती थांबवण्याचं काम करत आहेत केंद्र सरकार मोदी आणि अमित शहा मार्फत हे इथल्या महाराष्ट्रातील यंत्रणेवरती दबाव आणून कुठंतरी marathi माणसांना कमकुवत करत आहे आणि गुजराती लॉबी यांना हे मोठं करण्याचा प्रयत्न करत आहे. ह्याच्याने आपल्या marathi माणसांचा आवाज दबला जात आहे सद्यस्थितीमध्ये. अशा कठीण परिस्थितीमध्ये marathi माणसांना एकत्र आणण्याचं काम हे ठाकरे कुटुंबच करू शकतात आणि हे ठाकरे कुटुंबाचीच महाराष्ट्रावरती जी पकड आहे ही त्यांनी मजबूत एकत्र ठेवली पाहिजे, कारण की marathi माणसांसाठी काम करणारे हे ठाकरे बंधू आणि ठाकरे कुटुंबीयच आहेत, दुसरं कोणीही याच्यासाठी काही काम करू शकत नाही. आणि हा जो आत्ताचा त्यांनी मोर्चा काढणार होते, परंतु यांनी त्याला घाबरून यांना एकत्र येऊ नये, marathi माणसाची एकी दिसू नये यासाठी त्यांनी घाबरून GR रद्द करायची नामुष्की सरकारवर आली. ही अतिशय निंदनीय बाब आहे की यांची चूक त्यांनी मान्य केली की आम्ही हे बळच हिंदी लादत होतो. हे लादणारी शक्ती maharashtra कधीही सहन करणार नाही. marathi माणसं हे एकत्रच राहणार आणि ही एकजूट आता त्यांना इथं महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये त्यांना दिसून येईल.
तुम्हाला काय वाटतं, सरकार marathi माणसाला एकत्र येऊ देत नाही आहे?
100% 100% marathi माणसांना हे पाठीमागे पाडण्याचं काम करत आहे आणि फक्त आणि फक्त त्यांचे गुजराती मित्र उद्योगपती यांना पुढं करण्याचं काम चालू आहे. हे अतिशय खेदजनक आहे आत्ताची परिस्थिती महाराष्ट्रासाठी. आपल्या marathi लोकांना उद्योगधंद्यात येते यशस्वी होऊन देत नाही आहे. आपल्याला त्यांनी बाहुलं बनवलेलं आहे की आपण कोणाच्या तरी अंडर काम करायचं, आपल्याला डायरेक्ट मोठे होऊन देत नाही आहेत.
एकंदरीत तुम्ही बघितलं असेल की काल परवा भाजपचे खासदार दुबे यांनी जे वक्तव्य केलं marathi भाषेसंदर्भातलं, GST बद्दलचं, त्यावरती तुमचं काय मत आहे?
नाही, ते चुकीचंच वक्तव्य आहे, पण आपल्याला हे marathi माणसांना एकत्र येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला ठाकरे कुटुंब, राजसाहेब, उद्धव साहेब यांना आपल्याला त्यांना पाठीशी उभं राहणं हे गरजेचं आहे.
आज सकाळी मीरा भाईंदरमध्ये एक मोर्चा निघणार होता, जो मोर्चा Avinash Jadhav लीड करणार होते, तर त्यांना सकाळी पहाटे अटक करण्यात आली. याबद्दल तुमचं काय मत आहे किंवा काय वाटतं, सरकार हे असं का करतं?
सरकार हे आता इंदिरा गांधींनी जी आणीबाणी लावली होती तशी परिस्थिती आणत आहे आणि लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. ही कुठली पद्धत की माणूस जर का मी हुकुमशाही लोकशाही मार्गाने जर का मी मोर्चाचं एक हे करतोय, नियोजन करतोय आणि यालासाठी हे येऊन देत नाही आहे, मोर्चा होऊन देत नाही आहे, मध्यरात्री येऊन उचलायचं, जेलमध्ये टाकायचं, जेलमध्ये जागा नाही म्हणून त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं आहे. हे एक आपला देश आणीबाणीकडे हुकुमशाहीकडे चाललेला आहे असंच हे एकंदरीत परिस्थिती आत्ताची राज्याची आहे.
तुम्ही जे बोलले, तुम्हाला तुमच्या म्हणण्यावरून असं वाटतंय किंवा इतरही की सरकार ठाकरे बंधूंना घाबरतं का?
100% 100% घाबरतात म्हणून तर त्यांचं हे चाललंय की त्यांना एकत्र येऊन द्यायचं नाही, त्यांना मोठं होऊन द्यायचं नाही, marathi माणसं एकत्र करून द्यायची नाही, हेच त्यांचं आत्ता चाललेलं आहे, एकंदरीत दिसूनच येत आहे.
एकंदरीत सध्या जी महाराष्ट्रात परिस्थिती झाली आहे की महाराष्ट्रात मराठीलाच विरोध होता, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता कसं आहे, महाराष्ट्रामध्ये जो राहिलेला आहे किंवा बाहेरचा सुद्धा व्यक्ती आलेला आहे, त्यांनी ज्या ज्या देशात राहील, समजा महाराष्ट्रात राहू, गुजरातमध्ये राहू, त्या त्या ठिकाणी त्यांनी व्यवसाय केला, त्यांनी तिथली संस्कृती पाळलीच पाहिजे. महाराष्ट्रात राहून तुम्ही जर marathi नाही बोलले, आम्ही असं म्हणत नाही तुम्ही बळजुबरीने marathi बोला, पण तुम्ही इथं राहता म्हणलं इथली भाषा तुम्ही हे केलीच पाहिजे ना ॲक्सेप्ट. तुम्ही जर बाहेरून येऊन इथं जर पोट भरता, सगळं करता, उद्या म्हणता जय गुजरात जय पाकिस्तान, असं नाही चालणार ना. महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राचं नाव घेतलंच पाहिजे ना.
आता इथं राहून जर महाराष्ट्रांवर जर जुलूम व्हायला लागले तर ते कसे सहन करणार? महाराष्ट्रीयन लोकांवर आता अत्याचार व्हायला लागले, तुम्ही पोलीस अत्याचार करायला लागले, आतमध्ये टाकायला लागले, चुकीचं काम आहे ना.
त्याच्यानंतर बघायला गेलं तर तुम्हाला वाटतं का की सरकार marathi माणसाला एकत्र येऊ देत नाहीये?
नाही ना देऊ शकत. सरकारला marathi माणूस एकत्र नकोच.
तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू जर पुढे निवडणुकांसाठी एकत्र आले तर महाराष्ट्रात काय बदल घडू शकतात?
त्यांना एक एक होऊ द्यायचं नाही म्हणून तर त्यांना एका दिवशी एकत्र येण्यापासून त्याच दिवशी GR रोखला गेला, GR थांबवला गेला. कशासाठी थांबवला, कशासाठी GR काढला? त्यांचा मोर्चाच होऊन दिला नाही, कारण त्या मोर्चामध्ये इतकं व्यापक स्वरूप असलं असतं की सरकारचं पितळ उघडं पडलं असतं, त्याच्यामुळं त्यांना तो मोर्चाच होऊ द्यायचा नव्हता. आणि जर ठाकरे बंधू एकत्र आले, यांनी स्वतःची इगो जर आज हे ठाकरे, आमचं जे दैवत आहे ठाकरे साहेब, मोठे ठाकरे साहेब, त्यांच्या नावाने जर हे दोघंही राजकारण करतात, मी राजकारणच म्हणेल कारण मी कॉमन पीपल आहे, मी तर ह्या पक्षाच्या बाजूने नाही त्या पक्षाच्या बाजूने नाही, पण जर तुम्ही मोठ्या आमचं बाळासाहेबांच्या नावाने जर तुम्ही राजकारण करताय ना, तर सगळ्यात पहिलं लोकांचा विचार करा आणि एकत्र या. तुमचे वैयक्तिक इगो, हेवे दावे, दृष्टावे बास झाले. marathi माणसासाठी सगळ्यात पहिलं महाराष्ट्रासाठी एकत्र या. तुमच्याकडनं महाराष्ट्राला अपेक्षा आहेत.
सरकार जर राज ठाकरे आणि हे एकत्र आले तर बराच काही बदल घडू शकतो. तुम्हाला काय वाटतं की सरकार घाबरतं का यांच्या एकत्र येण्याला?
सगळ्यांना सरकार एकत्र येण्याला घाबरतंय, कारण आज प्रत्येकाला फक्त आणि फक्त खुर्चीच हवी आहे. ते बदल करतील की नाही याच्याबाबत मी खूप काय म्हणतात पॉझिटिव्ह किंवा हे नाही आहे की मला असं नाही की हे करतीलच, पण हा यांच्याकडनं तर नाही झालेला, आत्ताच्या सरकारकडनं नाही झालेला. आत्ताच्या डेटला पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात गुन्हेगारीचं प्रमाण, कोयता गँग, महिलांवरील अत्याचार इतक्या प्रमाणात वाढलेत आणि त्याच्यावरती अशी खमकी कारवाई अशी आजपर्यंत दिसली नाही की वचक बसेल अशी कारवाई दिसली नाही. त्यामुळे यांच्याकडनं let see हे काय करतात, यांच्याकडनं आपण अपेक्षा करूया की हे करतील म्हणून.
माझ्यासोबत पुण्यामध्ये काही विद्यार्थी आणि काही मंडळी आहेत, त्यांना आपण विचारूया. तुला काय वाटतं की आता 5 तारखेला जो मोर्चा निघणार होता तो कॅन्सल झाला आणि खूप मोठी सभा झाली, त्या सभेबद्दल तुझं काय मत आहे आणि तुला वाटतं का की सरकार marathi माणसाला एकत्र येऊ देत नाही आहे सध्या?
हो, बरोबर आहे. आता आपण एक विचार करू की एक मोर्चा होता, मोर्चा का झाला नाही, निर्णय रद्द केला, ठीक आहे. मग त्यासाठी एक विजय सभा घेतली होती. विजय सभेत एक त्यांना अशी खुली जागा मिळाली नाही वगैरे, तो भाग लांबचा आहे, तरी आपल्याला सभा करून दिली. पण सभेमध्ये जितकी पब्लिक येणार होती, जितक्या माणसांना उत्साह होता की दोन ठाकरे बंधूंना एकत्र बघायचं आहे, त्यांना ते बघता आलं नाही किंवा प्रत्यक्ष अनुभवता आलं नाही. दोन ठाकरे एकत्र येतात ते.
त्या जेवढी पब्लिक त्या हॉलमध्ये होती त्यापेक्षा दहापट त्याच्या बाहेर थांबली होती पब्लिक. त्यावर असं माझं म्हणणं आहे की कुठंतरी सरकारला दोन ठाकरे बंधू एकत्र येतात, ते marathi माणूस पुढे जातोय, marathi भाषा महाराष्ट्रात हे वरती आहे, त्यात सरकार कुठंतरी marathi माणसाला एकत्र येऊन देत नाहीये. आपलं कुठेच काही गणित हे लोक लागून देत नाहीयेत, असं याच्यावर माझं म्हणणं आहे.
एकंदरीत काल परवा एक स्टेटमेंट होतं, भाजपचे खासदार त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं, तुला ते स्टेटमेंट माहिती असणार, त्याच्यावरती तुझी काय प्रतिक्रिया आहे? आपण महाराष्ट्रात राहतो, ते GST बद्दल बोलले आहे, तर एकंदरीत तुझं त्याबद्दल काय म्हणतात?
मुळातच त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते त्यांनी पुन्हा एकदा बघावं, ऐकावं. कारण GST महाराष्ट्रात जो GST Maharashtra देतोय त्याची एकदा आकडेवारी बघा. 30 एक हजार करोडचा GST आपण देतोय. आपण दुसऱ्या राज्यांमध्ये जाऊन कामं करत नाही, आपल्याकडे येत आहेत काम करायला. त्यामुळे त्यांनी त्यांचं स्टेटमेंट एकदा रिअनालाइज करावं आणि मग त्यावर पुन्हा एकदा बोलावं आणि सर्वप्रथम माफी मागावी. कारण इथे येऊन जे काम करतायत त्यांच्याबाबत हे स्टेटमेंट आहे, त्यांच्या ह्याच्यावर तो संशय घेतला गेलेला आहे.
एकंदरीत बघायला गेलं तर तुला पण असं वाटतं का की सरकार marathi माणसाला एकत्र येऊ देत नाहीये?
नक्कीच, कारण जर तो मोर्चा निघाला असता तर marathi माणसाची एकजुटीची ताकद त्यांना त्या दिवशी कळली असती आणि ती त्यांना कळू द्यायची नव्हती लोकांना. त्यामुळं तो मोर्चाला पण त्यांनी परवानगी दिली नाहीत किंवा त्यावेळेस तो मोर्चा घडवून आणला नाही.
मीरा भाईंदरमध्ये काल एक प्रकरण घडलं, ज्या दिवशी तुम्ही बघितलं असणार, तर त्या आज त्याच्या संदर्भात मोर्चा निघणार होता, पण मनसे कार्यकर्ते किंवा marathi माणसं जे काही पुढाकार घेत आहे त्यांना अटक केली जात आहे किंवा त्यांना डांबून ठेवलं जात आहे, यावरती तुझं काय मत आहे?
जसं आता तुम्ही म्हणालात की marathi लोकांना एकजूट दाखवत नाही आहेत का, तर हेच आहे, मोर्चा काढू दिला नाही किंवा त्यांना अटक करण्यात आली, याचा अर्थच हा आहे की marathi लोकांची आवाज जो आहे तो आपण विधान भवनापर्यंत किंवा जो जनतेच्या मनातला प्रश्न आहे तो बाहेर आपण जाऊ देत नाही आहोत. त्यामुळे त्याच्यावरती सरकारनं बघितलं पाहिजे आणि त्या गोष्टीला धरून हे असं कुठल्याही पद्धतीचे मोर्चे काढून देणं किंवा अटक करणं हा फायदा नाही आहे. marathi लोकांचा आवाज आहे तो पोचेल तिथपर्यंत.
तरी तुला काय वाटतं या सर्व प्रकरणाबद्दल?
या सर्व प्रकरणाबद्दल मला एवढंच वाटतं की आता समजा जे कोणी बाहेर नाही येतात, तुमचं स्वागत आहे, तुम्ही या इथे काम करा, पैसे कमवा, काहीही काही अडचण नाही त्यात. पण जर आमच्या भाषेला आणि आमच्या काय म्हणतो आमच्या साहित्यिकांना किंवा कशालाही आमच्या साहित्यिकांचा आमच्या भाषेचा अनादर झाला तर जसं राजसाहेब म्हणले तसं कानफटीतच बसेल. जे उत्तर मिळायचं आहे तेच तुम्हाला उत्तर मिळणार आहे. आणि मीरा भाईंदरमध्ये जे झालं त्याबद्दल मी maharashtra सैनिकांचं अभिनंदन करतो. आणि माझं म्हणणं आहे, ठीक आहे, तुम्हाला समजा भाषा बोलता येत नसेल, किमान कळली तरी पाहिजे. म्हणजे तुम्ही इतकी वर्ष एक तर इथे राहता, धंदा करता, आमच्या लोकांना हे तुमचे जे काही पदार्थ असतील किंवा तुमचा माल असेल तो विकता, आमची लोकं विकतही घेतात. पण तुम्हाला समजा आमचा एखादा तुमच्याकडे एखादा गिऱ्हाईक आला, तो marathi आहे आणि तुम्हाला त्याच्याशी बोलताच येत नाहीये, तर उपयोग काय तुमचा? मग महाराष्ट्रात राहून उपयोग काय? इतकी वर्ष तुम्ही राहिला तिथं, मग तुम्हाला साधी marathi कळूही नाही, बेसिक काही शब्दही कळू नाहीत तुम्हाला.
म्हणून मी राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आलेत, ते marathi माणसाच्या हितासाठीच एकत्र आलेत असं माझं म्हणणं आहे. आणि सरकारला आता भीती नक्कीच वाटली पाहिजे आणि सरकारने याची दखलही घेतली पाहिजे.
एकंदरीत तुला काय वाटतं की पुढे वेगवेगळ्या निवडणुका आहेत, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर काय घडू शकतं किंवा काय होऊ शकतं?
काय घडू शकतं याची झलक आपल्याला 5 जुलैला तिथे वरळीला दिसलीच आहे. आणि नक्कीच माझी काय म्हणतो, माझी खात्री आहे, आशा नाही खात्रीच आहे की मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्येही marathi माणूस एकत्र आल्यावर काय होतं याची झलक तुम्हाला पुन्हा दिसेल. तो ट्रेलर होता, निवडणुकांमध्ये आता तुम्हाला खरा पिक्चर दिसेल.
तुला काय वाटतं एकंदरीत की सरकार marathi माणसाला एकत्र येऊ देत नाही आहे किंवा महाराष्ट्रात आणीबाणी लागू करण्यात आली आहे का? कारण की ज्या पद्धतीने मोर्चा काढल्यानंतर अटक करण्यात आली आहे मोठ्या प्रकरणामध्ये, त्याबद्दल तुला काय वाटतं?
मला तर म्हणायचं आहे की हे जे बाहेरच्या राज्यातनं येतात, हे एवढ्या वर्ष व्यवसाय करतात, ह्यांना साधी marathi येत नाही, व्यवसाय करता तुम्ही. marathi माणसावर जर भाषेबद्दल काय बोलला तर तुम्ही त्याच्या म्हणता की तुम्ही सक्ती केली जाते. तुम्ही जर तामिळनाडूमध्ये जा, कर्नाटकात जा, तिथं त्यांना साधं हिंदीमध्ये बोललं तर ते त्यांच्याशी बोलणार नाहीत. का? कारण त्यांना त्यांच्या भाषेचा आदर आहे. तुम्ही जर तुमच्या भाषेचा आदर केला नाही, तुम्ही तुमची संस्कृती जर टिकवली नाही, तर तुम्ही महाराजांचा इतिहास कसं सांगणार? हे आजकालचेच आहे, जर आता हिंदीमध्ये बोलायला लागले, तुम्ही महाराजांचा मराठीतला इतिहास तुम्ही कसं कळवणार? महाराजांचं जे काही काम केले महाराजांनी ते पुढच्या जे लोक आहेत किंवा पुढची पिढी आहेत त्यांना ते कसं कळणार? तर तुम्ही तुमची भाषा टिकवली नाही तर तुमचा संस्कृती इतिहास कसा राहील?
तुला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर पुढे महाराष्ट्रावर त्याचा काय परिणाम पडेल?
राज ठाकरे जर उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्रावर चांगलाच परिणाम होईल आणि उलट जे चांगलं भविष्य पण भरपूर ही होईल त्यांचं. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळं महाराष्ट्राला अभिमानच आहे, maharashtra सैनिकांना आणि महाराष्ट्रातल्या लोकांना, marathi माणसाला तर खूप अभिमान आहे, कारण की बंधू एकत्र आल्यामुळे आणि त्यांच्यामुळे अजून फायदा होणार आहे.
एकंदरीत आज जो काही प्रकार घडला आहे, सकाळी अटक करण्यात आली किंवा एकंदरीत मीरा भाईंदरमध्ये जो काही प्रकार घडतो किंवा महाराष्ट्रात आता सध्या जे काही चाललं आहे यावरती तुमचं काय मत आहे?
प्रथमतः मला हे सांगायचं आहे, महाराष्ट्रातल्या marathi माणसाने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या, प्रत्येक भाषेच्या लोकांना सामावून घेतलेलं आहे, प्रेम दिलेलं आहे. आणि maharashtra नवनिर्माण सेना जे लोक जे आत्ता करतात ते बळच कुणाला मारत नाही आहेत, बरंच कुठल्या हिंदी भाषिकेला मारत नाही. त्यांचा पहिल्यांदा त्यांच्या हिंदी भाषेला विरोध नाही आहे, त्यांचा हिंदी सक्तीला विरोध होता. आणि जे हिंदी भाषिक, जे काही परप्रांतीय, मारवाडी असो, गुजराती असो किंवा उत्तर बिहारी असो, कुठलेही असो, जे मराठीला विरोध करतात ते त्यांनाच फटके बसतात. ते मला एक असा माणूस दाखवा की जो सामान्य माणूस आहे, हिंदी बोलत नाही म्हणून मारलं. हे जे नॅरेटिव्ह पसरवलं जाते ना, हे पहिल्यांदा चुकीचं आहे.
हिंदी बोलत नाही म्हणून कुणाला मारत नाही आहेत. मारतात कुणाला आहे? जे मराठीला विरोध करतात, ते मराठीवरती काहीतरी दादागिरी करायचा प्रयत्न करतात, ते त्यांना maharashtra नवनिर्माण सेनेचे लोक मारतात आहेत. हिंदी भाषेला त्यांचा विरोध नाही आहे, त्यांचा विरोध हिंदी सक्तीला आहे. आणि हे इतर राज्यातनं जे महाराष्ट्रामध्ये पोट भरायला आले आहेत आणि त्या महाराष्ट्रातल्या marathi माणसावरती जो गुंडगिरीचा प्रकार करतात ते त्या लोकांवरती त्यांच्या कानफडीत बसते. सामान्य लोकांना नाही बसत. सामान्य लोकांची तुम्ही प्रतिक्रिया घ्या, तुम्ही सगळे व्हिडिओ बघा. ज्या मनसेची लोकं म्हणजे जेव्हा एखादा मराठीबद्दल वाईट बोलतो त्यालाच मारलेलं आहे. एक असा व्यक्ती नाही आहे की त्याला बळच मारलेलं आहे.